नमस्कार, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. कवी गुरू ठाकूर यांची एक सुंदर कविता मी आज आपल्यासाठी सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे नेहमीच नसतं अचूक कुणी. नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे, सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे, सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ, हसत हसत झेलता येते खडक बनून प्रत्येक लाट. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ, हसत हसत झेलता येते खडक बनून प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा, मित्र सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा. म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा, मित्र सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा. मित्र सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा, स्वतःतच शोधून पहा.